पुढची बातमी बघूयात. nagpur मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मंडल यात्रा काढण्यात आली आहे. sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेला सुरुवातही झाली. sharad pawar आणि त्यांच्या पक्षानं ओबीसींसाठी केलेल्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ही यात्रा सध्या काढण्यात आली आहे. nagpur मधून राज्याच्या विविध भागांमध्ये ही यात्रा जाणार आहे. आज sharad pawar यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या यात्रेला सुरुवात करण्यात आली. व्हेरायटी चौक येथे पवारांनी महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि याच यात्रेमधून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मंडल यात्रा आजपासून nagpur आतून सुरू होत आहे आणि आता पक्षाचा obc मेळावा पार पडला आहे आणि त्यानंतर मंडल यात्रेला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की मंडल यात्रेचा हा जो रथ आहे तो हळूहळू मार्गक्रमण करत आहे. पक्षाच्या obc सेलचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये बावन्न दिवस ही यात्रा चालणार आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांशी तालुक्यांमधून ही यात्रा जी आहे ती जाणार आहे. खरं पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला पराभवाला समोर सामोरं जावं लागलं, त्याच्यामध्ये obc मतदान पण एक महत्त्वाचा कारण होता आणि त्यामुळेच पुन्हा obc मतदारांपर्यंत आपलं एक म्हणणं मांडण्यासाठी किंवा obc मतदारांचा पाठिंबा पुन्हा जोरात मिळवण्यासाठी ही मंडल यात्रा जी आहे ती काढली जात आहे. रथाच्या पाठीमागे आपण पाहू शकता की कारमध्ये sharad pawar बसलेले आहे आणि काही अंतरापर्यंत ते सुद्धा या यात्रेमध्ये एका प्रकारे प्रातिनिधिक स्वरूपात सहभागी झालेले आहे आणि हळूहळू ही यात्रा जी आहे ती मार्गक्रमण करत आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ही यात्रा जी आहे ती जाणार आहे. ही यात्रा जी आहे ती समोर मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह रजत वशिष्ठ, एबीपी.